नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना तीन हजार रुपये पेन्शन मिळणार, शासन निर्णय जी आर आला. तर या जी आर विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केलेला हा शासन निर्णय जी आर आहे. तर खाली शासन निर्णय काय घेण्यात आला आहे पहा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये इतका निधी, तसेच वृद्ध व भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी सतरा कोटी सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद ही माहे जून ते ऑगस्ट या कालावधीकरिता मंजूर करण्यात आली आहे. तर आता वित्त विभागाने या मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार योजनेचे पेन्शन लाभार्थ्यांना देण्यासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये बीम्स प्रणालीवर वितरित करण्यात आले आहेत. तेव्हा यानुसार आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तसेच खाली दुसरा महत्त्वाचा मुद्दा पहा. सर्व विभागीय आयुक्तांनी या अनुदानाचे वाटप हे त्यांच्या जिल्ह्यांना आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे अशी सूचना दिली आहे. आणि मित्रांनो बघा, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती तसेच औरंगाबाद या सर्व सहाच्या सहाही विभागांना हा निधी मंजूर करून वाटप करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच दोन महिन्याचे निराधार अनुदान अर्थात पेन्शन जमा होणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.